हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे आवळ्याचे लोणचे. तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो आवळे आणलेले आहेत. अगदी फ्रेश आहेत आवळे आणि कुठेही डाग नसलेले असे ताजे टपोरे असे मोठे मोठे आवळे आणलेले आहेत. तर ते मी स्वच्छ धुवून वाळवून घेतले, म्हणजे स्वच्छ धुवून ड्राय करून घेतलेले आहेत. आता आपण ते उकडत ठेवूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये अशी एक स्टँड ठेवते आणि त्याच्यावर आपल्याला जाळीवालं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर हे आवळे जे आहेत ते अशा प्रकारे ठेवून आपल्याला एक 10 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ वाफवायचे नाही आहेत, नाहीतर मग ते खूप शिजले जातात. तर 10 मिनटानंतर आपण चेक करूया. हे बघा, 10 मिनटं झालेले आहेत आणि आता मी चेक करते तर आवळे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून ठेवूया आवळे थंड होण्यासाठी आणि तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. तर मसाल्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया आपण. तर इथे मी घेतलेली आहे मोहरीची डाळ 100 ग्रॅम घेतली आहे. त्याच्यानंतर हळद 2 चमचे घेतली आहे, लाल मिरची पावडर मोठे 2 चमचे घेतली आहे, बडीशेप 1 चमचा, मेथीदाणे अर्धा चमचा आणि हिंग. तर हे सगळं आपल्याला लोणच्यासाठी लागणार आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तिखट हवं असेल जास्त तर तुम्ही जास्त वापरू शकता आणि कमी हवं असेल तर कमी वापरू शकता. तर इथे मी मोहरीची डाळ जी आहे ती थोडीशी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. त्याची पावडर सगळी डाळ नाही बारीक करणार आहे, थोडीशी करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जी डाळ आहे ती घालून बारीक करून घ्यायची आहे आणि हे सगळं आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर ही पावडर जी आहे ती मी त्या डाळीमध्येच मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये हळद आहे ती घालून घेऊया आणि लाल मिरची पावडर मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर मी घालणार आहे चवीनुसार मीठ आपल्याला घ्यायचं आहे इथे. तर एक पाववाटी मी मीठ घेतलेलं आहे, सैंधव मीठ आहे हे. तुम्ही सैंधव मीठ आणि साधं मीठ असं मिक्स करून घालू शकता किंवा साधं मीठ वापरलं तरी चालेल. तर हे मी मिक्स करून घेते सगळं. तोपर्यंत आपले आवळे पण थंड झालेले आहेत. आता आपण आवळ्याच्या जे बिया आहेत त्या बाजूला करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या फोडी ज्या आहेत त्या बाजूला करून घ्यायच्या आहेत, आपल्याला लोणच्यासाठी लागणार आहेत त्या. आणि त्या सहज अशा वेगळ्या होतात कारण चांगले उकडलेले आहेत आवळे, तर त्याच्यामुळे असं प्रेस केलं तरी त्याच्या बिया बाजूला होतात आणि ज्या फोडी आहेत त्या बाजूला होतात, सहज आपल्याला बाजूला करता येतात. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या आवळ्यांच्या फोडी बाजूला करून घ्यायच्या आहेत आणि बिया बाजूला करायच्या आहेत. आणि ह्या जर फोडी तुम्हाला जर मोठ्या वाटत असतील तर तुम्ही मधून कट करून त्याचे 2 तुकडे करून घेऊ शकता किंवा अशाच अख्ख्या ठेवल्या तरी चालतील. तर आता सगळ्या आवळ्यांच्या फोडी मी बाजूला करून घेते आणि बिया बाजूला करून घेते.
हे बघा, आवळ्याचे तुकडे करून झालेले आहेत. आता आपण मसाला जो तयार केला आहे आणि फोडणी तयार करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल एक वाटी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता तेल गरम झाल्यानंतर आपण मेथीदाणे घालून घेऊया आणि त्याच्यानंतर घालूया बडीशेप आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर पण ते घालूया आपण थोडासा हिंग. तर एक चमचा होईल एवढा हिंग घातलेला आहे मी आणि हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर हे बघा, बडीशेप आणि दाणे, मेथी दाणे चांगले भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद केला आहे आणि तेल थोडंसं थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी बाकीचे मसाले ॲड केले आहेत, म्हणजे जी डाळ आणि हळद, मीठ आणि मसाला, मिरची पावडर जी मिक्स केलेली होती ती ह्या तेलामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आणि तेल बऱ्यापैकी आता थंड झालेलं आहे, गरम तेलामध्ये नाही घातलं आहे. आणि जे आपण आवळ्याचे तुकडे करून ठेवलेत ते पण आता आपल्याला ह्याच्यामध्ये या तेलामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि लोणच्यासाठी तेल जरा जास्तच लागतं, नाहीतर मग लोणचं टिकत नाही जास्त दिवस, खराब होतं लगेच. तर आता मी जे हे आवळ्याचे तुकडे करून ठेवलेले आहेत ते ह्या तेलामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेते आणि असंच मी थोडा वेळ ठेवणार आहे, अर्धा तास ते व्यवस्थित मिक्स करून. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला एखाद्या बरणीमध्ये चांगलं काचेच्या स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर एक अर्धा तास झालेलं आहे बघा, मी असंच ठेवलेलं कढईमध्येच घालून. आता आपण ते बरणीमध्ये मी भरून घेतलेले, काचेच्या बरण्या घेतलेल्या आहेत दोन्ही आणि त्या स्वच्छ धुवून पुसून अगदी सुकवून घेतलेल्या आहेत. त्याला कुठेही पाण्याचा अंश नाही आहे, कारण पाणी लागलं तर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर इथे छान असं आपलं वर्षभर टिकणारं लोणचं तयार झालेलं आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.